हा काळा धागा केवळ सामान्य व्यक्तीच नाही तर अनेक यशस्वी लोकसुद्धा बांधताना पाहायला मिळतात. यावर ज्योतिषशास्त्र सांगतं की यामुळे वाईट नजर, शनिप्रदोष टळू शकतो, त्यामुळे हा काळा धागा बांधला जाऊ शकतो. शिवाय जेणेकरून नकारात्मक शक्ती व्यक्तीपासून दूर राहतात म्हणून सुद्धा काळा धागा नक्की परिधान करण्यास सांगितला जातो. शिवाय ज्योतिषशास्त्रानुसार आधी सांगितल्याप्रमाणे शनी हा काळ्या रंगाचा कारक आहे, म्हणून शनिवारच्या दिवशी अनेक जण काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणं शुभ मानतात. त्याचप्रमाणे काळा धागा बांधल्यास कुंडलीतील शनिदेवाची स्थिती सुद्धा मजबूत होण्यास मदत मिळू शकते, त्यामुळे शनिदोषातून स्वातंत्र्य मिळतं. शिवाय अशी मान्यता आहे की काळा रंग हा वाईट नजरेपासून संरक्षण करण्यास मदत करतो, म्हणूनच अनेक जण काळा धागा परिधान करतात किंवा हातात, पायात, मनगटात, गळ्यात किंवा कमरेला सुद्धा काळा धागा बांधतात. याच